एकच वादा, एकच वादा, रवींद्र, तुम आगे बढ़ो,
रवींद्र दादा. रवींद्र दादा. हम तुम्हारे साथ हैं.
म्हणता येत नाही.
आपला हक्काचा माणूस, प्रभाग क्रमांक 1 मध्ये रवींद्र पाटील दादा. आमचं एक हित, जनतेचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास. रवींद्र मोहन पाटील, रवींद्र दादा पाटील. आरंभ नव्या पर्वाचा, परिवर्तनाचा आणि विकासाचा. संपर्कात असणारा, ओळख ठेवणारा आपल्या हक्काचा माणूस, प्रभाग क्रमांक 1, रवींद्र दादा पाटील. आमचं एकच हित, जनतेचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास.
दादांचा विजय असू दे.
सर्वांना आज इथं सर्व आपल्या
दादाजी. आपला रवी दादा आहे, लक्षात ठेवायची. दादा माझा माझा जीव आहे, लक्षात ठेवायचं.
इथं
हा.
प्रचार सभा कार्यालयाच्या उद्घाटनासाठी सर्व उपस्थित
दादा तुम्ही.
आणि होत आहे आणि सर्वांनी त्या उद्घाटनासाठी उपस्थित राहिल्याचं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत, अभिनंदन. आणि पुढील कार्यक्रमासाठी आता नियोजन होत आहे आणि कार्याच्या उद्घाटनासाठी सुरुवात झालेली आहे.
पांडुरंग वारे.
पांडुरंग वारे यांच्या हस्ते पहिला नारळ तिथं संपन्न होत आहे. पांडुरंग वारे यांच्या हस्ते पहिल्या नारळाचं उद्घाटन होत आहे.
दादा काही जय.
सर्वांना प्रवीण वारे, प्रवीण वारे यांच्या हस्ते संपन्न होत आहे. प्रवीण वारे यांनी पुढे यावं.
रवी दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. और रवि दादा, तुम आगे बढ़ो.
प्रवीण वारे, टाळ्या वाजवा. सर्वांनी टाळ्या वाजवून. महिलांच्या हस्ते हे नारळ फोडला जाणार आहे. सर्वांनी मान बागून या, पुढे या.
वहिनी या की पुढं, वहिनी या की पुढं.
टाळ्या वाजवा.
सर्वांनी.
रवी भाऊजींनी फोन केला की असं मुलं म्हणतायत की ह्यात भाग घ्यायला लावा लागल्यात, काय करू? आणि आमचे खाडे साहेबांनी एका झटक्यात त्यांना सांगितलं की म्हणते तर घे भाग, उभा राहा, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तर हा 50% तर विजय होताच, पण ह्यांचं बोलणं झालं आणि परत मी माईक हातात घेतला. मी आणि रवी भाऊजींना म्हटलं की मुळात आमचे साहेब कुणाला तयार होत नाहीत राजकारणात भाग घ्यायला, तुम्हाला त्यांनी सांगितलं की तू भाग घे म्हणून, ह्यात 50% विजय आहे आणि तुम्ही अशा माणसाला फोन केला आहे की ज्याच्या नावातच विजय आहे, त्यामुळे 100% तुमचा विजय ठेवल्यासारखा आहे. आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते, कुणी किती पण जोर लावू देते विरोधक, पण इथं शीट 1 नंबर वार्डात रवी पाटील दादाच येणार, लावा ताकद.
आम्हाला उभा राहिले ते रविदादा आणि आधार कार्ड, पॅन कार्ड, पुन्हा श्रम कार्ड सर्व ही महिलांना पुन्हा वृद्ध माणसांना कुठं जायची संधी दिली नाही, इथंच आपल्या इथं त्यांनी उपलब्ध करून दिले ही आणि त्यांनी.
आम्हाला त्यांनी साथ दिलेली आहे. प्रत्येक गोष्टीत त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. शेजार धर्म पण त्यांनी निभावला आहे. हां, शेजार धर्म पण निभावला आहे आणि इथून पण त्यांना सहकार आम्ही देऊ आणि त्यांना आपण या कार्यात संधी मिळू दे एवढी मी चौंडेश्वरी मातेशी.
आज इथे रवींद्र मोहन पाटील दादा यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. त्या संदर्भात इथं आम्ही जमलो आहोत. आपण रवींद्र पाटील दादा यांनाच का निवडून देऊ इच्छिता?
गेले पाठीमागचे 5 वर्ष असतील किंवा हे गव्हर्नमेंट आल्यानंतर परत 4 वर्ष असतील, 9 वर्षाचा जर तुम्ही लेखाजोखा बघितला, निवडून गेलेले नगरसेवक परत कधीही इथं फिरलेले नाहीत आणि फिरकले नाहीत. गटारे असेल, लाईट असेल, रवींद्रदादा पाटील हे स्वखर्चातून प्रत्येक नागरिकांची समस्या इथं सोडवायला लागल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की एक चारित्र्यसंपन्न कसा नगरसेवक असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रवींद्र पाटील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असेल की रात्री 12-1 वाजता किंवा 2 वाजता तुम्ही जर अडीअडचणीला जर कॉल केला तर उठून येणारा एकमेव माणूस कोण असेल तर रवींद्र पाटील. ह्याचा प्रत्येक गल्लीत अनुभव आलेला आहे की कुणाची डिलिव्हरी असेल, कुणाला दवाखान्याला न्यायचं असेल तर रात्री 12 वाजता जरी तुम्ही कॉल केला, बरे या 1 नंबर वार्डात नाही तर तुम्ही 12च्या 12 वार्डातनं जरी कॉल केला तर एकच नाव येतं, ते म्हणजे रवींद्र पाटील. यासाठी आमचे जे सगळे जे एक नंबर वार्डातली जनता आहे ही ठामपणे 100% त्यांच्याशी पाठीशी उभा राहणार आहे आणि खूप मोठ्या बहुमतानं हे निवडून येणार आहेतच. Thank you.
ना सत्तेसाठी ना स्वार्थासाठी मी लढेन, फक्त जनतेच्या विकासासाठी असे म्हणणारे रवींद्र पाटील दादा यांना प्रचंड मतांनी आपल्या प्रभाग एक मधील नागरिकांनी मतदान करावे. आणि रवींद्र पाटील दादा यांनी चांगल्या योजना राबवलेल्या आहेत. त्यांनी गटार साफ करणे असेल किंवा अन्य कोणतेही कामे, त्यांनी अजून नगरसेवक झालेले नाहीत तरी प्रभागमध्ये भरपूर असा कामं केलेले आहेत, तरी त्यांना उमेदवारी मिळावी.
एकच वादा रवींद्र दादा, रवींद्र दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा रवींद्र दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रवींद्र दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रवींद्र दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
इथं एकच त्यांनी नारा दिलेला आहे, रवींद्र दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.